नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य वाटप. कष्टकरी कामगारांच्या व्यथा अण्णाभाऊंच्या साहित्यांनी मांडल्या. डॉक्टर रहमान खान. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 55व्या स्मृतिदिनानिमित्त अस्थिरोग विशेष तज्ज्ञ डॉक्टर रहमान खान व डॉक्टर शहनाज खान यांच्या हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोला हार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. डॉक्टर रहमान खान म्हणाले की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यामधून कष्टकरी कामगार यांच्या व्यथा मांडताना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी गरिबीमध्ये चटके बसणाऱ्या कामगारांनी आपल्या मुलांना शिक्षणामध्ये शिकण्याकरिता महत्त्व दिले पाहिजेत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी ही धरती शेषनाग यांच्या मस्तकावर तरली नसून कष्टकरी कामगार यांच्या तळहातावर तरली आहे. पुढे जाऊन अण्णाभाऊ साठे म्हणाले की निर्जीव दगड एकत्र येऊन एक भिंत तयार होते. तुम्ही आम्ही हाडामासाचे माणसं आहोत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबतच स्वयंरोजगारकडे वळलो पाहिजेत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे अंधश्रद्धेकडे न नेता विज्ञानाकडे नेणारे आहे, असे प्रतिपादन डॉक्टर रहमान खान यांनी बोलताना व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त यांनी केले होते. या विनम्र अभिवादन कार्यक्रमाला doctor Rahman Khan sir, doctor Shehnaz Khan, स्त्रीरोग विशेषतज्ज्ञ श्याम खरात, गणेश दोनोडे, संतोष ढोरे, विलास फुंडे, सुलेमान शहा, पंकज ढोनोडे, अनुज केले, शिलाताई कांबळे, विजय इंगोले, करुणाताई सपकाळ, हसीना खानसह आदींची उपस्थित होते.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त गेल्या अनेक 25 ते 30 वर्षापासून डॉक्टर रहमान खान सर, अस्थिरोग विशेषतज्ञ व त्यांच्या पत्नी ह्या सातत्याने सर्वसामान्य गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य सातत्याने देत असतात आणि आरोग्याच्या माध्यमातून सुद्धा आरोग्याची सुविधा सुद्धा या गरीब विद्यार्थ्यांना देत असतात. आणि आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त डॉक्टर रहमान खान सर यांनी काही मुलं दत्तक घेतलेली आहे शिक्षणासाठी. त्या मुलांना लागणारा जो शिक्षणाचा खर्च आहे हे सर या दिवशी करतील. आणि खऱ्या अर्थाने आज अण्णाभाऊ साठे यांना स्मृतिदिनानिमित्त ग्रामीण भागातला विद्यार्थी, ज्याचे आईवडील मोलमजुरी करतात, हे विद्यार्थी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आले पाहिजे, त्याच्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर रहमान खान सर हे सातत्याने या विद्यार्थ्यांना मदत करत असतात. आणि मदत करत असताना हे ग्रामीणचे विद्यार्थी हे मुख्य प्रवाहामध्ये येऊन शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आलेले पाहिजेत. गेल्या अनेक वर्षापासून शासनाने आता एक असे धोरण आखलेलं आहे की ग्रामीण भागातल्या कमी पटसंख्येच्या ज्या शाळा आहे ह्या बंद झाल्या पाहिजेत.
पण डॉक्टर रेहमान खान सरांचं असं म्हणणं आहे की बा आपल्याला एक दोन योजना शासनाने कमी द्या, पण ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहे यांना शिक्षण आणि आरोग्य मोफत द्या. हा तो त्यांचा लढा आहे. हा लढा तो कायम ठेवून शासनाला सुद्धा ते शासनाच्या सुद्धा ह्या गोष्टी लक्षात आणून देतील बा ग्रामीण ग्रामीण भागातल्या कमी पटसंख्येच्या शाळा जर उद्या बंद झाल्या तर बहुजन समाजातील जे शिक्षण आहे, हे शिक्षणच जर बंद झालं तर उद्याची जी येणारी पिढी आहे ही सगळ्या प्रवाहातून बाजूला होईल. म्हणून डॉक्टर रेहमान खान सरांचा एक असा संकल्प आहे की बा ग्रामीण भागातल्या कमी पटसंख्येच्या शाळा ह्या बंद नाही झाल्या पाहिजेत, ह्या शाळा जिवंत असल्या पाहिजेत आणि शासनाने इतर योजना न दिल्यापेक्षा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण मोफत दिले पाहिजेत आणि आरोग्य मोफत दिले पाहिजे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.